नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मी आज तुम्हाला मस्तपैकी कोथिंबिरीच्या वड्या करून दाखवणार आहे. बाहेर मस्त पाऊस पडत आहे आणि कोथिंबिरीच्या वड्या खायला खूपच छान लागतात अशा वातावरणामध्ये. तर आपण त्याच्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. हे मी बेसन पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या. मस्त अशी मार्केटमध्ये कोथिंबीर आली आहे आता सध्या, हिरवीगार कोथिंबीरीची एक जुडी घेतलेली आहे. हा लसूण आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत 4-5, थोडंसं जिरं आहे, हळद आणि चवीप्रमाणे मीठ. तर आता आपण जिरं, मिरची आणि लसूण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घेऊया आणि कोथिंबीर चिरून घेऊयात. चला तर मित्रांनो, मग हे बघा, मी अशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे आणि मिरची, जिरं आणि लसूण याचं असं मिक्सरमधून वाटण काढून घेतलेलं आहे. तर आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया. तर या कोथिंबीरमध्ये आपण पहिल्यांदा हे बेसन टाकून घेऊया. कोथिंबीर वडीमध्ये पीठ मळताना त्याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं, कारण की कोथिंबीरीचं पाणी ऑलरेडी असतं, त्यामुळे त्याला काही जास्त पाणी नाही लागत आहे. पीठ लागेल तसं घेऊया. तर याच्यामध्ये हळद टाकूया आणि हे मीठ, मीठ तुमच्या चवीप्रमाणे. आता हे आपण वाटण केलेलं टाकूया. मी मिरची थोडीशी जास्तच टाकली आहे, कारण की थोड्या कोथिंबीरीच्या वड्या अशा थोड्या तिखट असतील ना तर ते खायला खूप छान लागतात, त्यामुळे थोडीशी मिरची मी जास्तच टाकली. आणि आमच्या घरामध्ये काही तिखट खातातच, तुम्हाला कमी हवे असतील तर तुम्ही कमी तिखट करू शकता. आता हे असं व्यवस्थित मळून याचा एक गोळा बनवून घ्यायचा मस्तपैकी. आपल्याला लागेल तसंच पाणी घ्यायचं. आधी सुरुवातीला हे छान असं कोथिंबीरमध्ये पूर्ण असं पीठ लावून घ्यायचं आणि मग थोडं थोडं पाणी टाकत टाकत जसं पीठ लागेल तर घ्यायचं. मस्त ना, आता मार्केटमध्ये खूप छान कोथिंबीर येते, मग वड्या तर करायला पाहिजेतच. चला आता थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ मळून घेते.
हे पहा मित्रांनो, मी असा मस्त असा याचा एक गोळा करून घेतलेला आहे. पीठ जास्त पण नाही वापरायचं, कोथिंबीर जास्त झाली पाहिजे या गोळ्यामध्ये. आता मी हे तुम्हाला याच्या वड्या करून दाखवते. मी असं एका डब्याला ना कुकरच्या तेल लावून घेतलेलं आहे आतमधून. आता मी तुम्हाला वड्या करून दाखवते. हे पहा, असा गोळा घ्यायचा व्यवस्थित आणि त्याच्या अशा वड्या वळून घ्यायच्या. काही लोक चपट्या गोल, तुम्हाला जशा हव्या तशा. मी अशा गोलच करणार आहे. अगदी एकदम सोप्या पद्धतीने या वड्या आपल्या तयार होतात. हे बघा, मी एवढा असा जाड ठेवते. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, एवढा गोळा कर, एवढ्या अशी मी याची लाटी करत आहे. तेल लावलेल्या डब्यामध्ये ठेवून घेऊया. ह्याच प्रकारे मी सर्व वड्या करून घेते. कोथिंबीर वडी करताना कधी पण कोथिंबीर जास्त झाली पाहिजे. आणि या वड्या 2-3 दिवस मस्त टिकतात. कारण की आता आपण या वाफलून घेणार आहे. मी कुकरमध्येच लावणार आहे. मी स्पेशली असं वाफवायला साईडला वगैरे नाही ठेवणार आहे. मी पहिल्यापासून कुकरमध्येच करते. कुकरमध्ये पण या छान मस्त वाफवल्या जातात. मी कुकरमध्ये वाफलवायला ठेवणार आहे. हे पहा मित्रांनो, आपल्या मस्त अशा वड्या वाफलून रेडी झालेल्या आहेत. हे वाफलून मी थोड्याशा थंड करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण याला कट करून घेऊयात. अशा प्रकारे तुम्हाला जेवढी साईज हवी त्याप्रमाणे तुम्ही असे कट मारून घ्या. बघा किती छान कट होतात आहे. सर्व वड्या आपण अशा प्रकारे कट करून फ्राय करायला घेऊया. हे पहा मित्रांनो, मी अशा प्रकारे सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण यांना फ्राय करूया. तर एका कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये वड्या सोडूया. तेल असं मीडियम गरम करायचं, जास्त पण नाही.
मीडियम गॅसवरतीच तळायच्या, म्हणजे त्या छान खरपूस आणि कुरकुरीत होतात. चला तर मग ह्या वड्या आपल्या तळल्या गेलेल्या आहेत. आता आपण ह्या अशा काढून घेऊया. मस्त तळल्यात आपल्या वड्या. हे पहा, अजून तळून दाखवते मी. असे पातळ काप केले ना म्हणजे व्यवस्थित वड्या आपल्या छान तळल्या जातात आणि खरपूस देखील होतात, मस्त कुरकुरीत.
हे पहा मित्रांनो, आपल्या मस्त अशा कुरकुरीत कोथिंबीरीच्या वड्या तयार झाल्या. हे बघा, मस्त तळल्या गेलेल्या आहेत आपल्या कोथिंबीरीच्या वड्या. हे पहा, मस्त आणि अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आपल्या वड्या. तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कोणाकोणाला ही कोथिंबीर वडी खूप आवडते त्यांनी मला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद मित्रांनो.